मित्रांनो, आपण असं सहज बोलता चालता म्हणतो की दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ, ते काही खोटं नाही, कारण तसाच प्रत्यय आला या व्हिडिओमध्ये. या दोन व्यक्तींच्या भांडणामध्ये तिसऱ्याचाच लाभ झालाय. नक्की काय घडलं व्हिडिओ, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये हे जोडपे मेट्रो स्टेशनवर उभे राहून भांडताना दिसत आहेत. तितक्यात एक मेट्रो ट्रेन जाते आणि तिच्या मागे काही दुष्ट मुले लटकून प्रवास करत असतात. ट्रेन जवळ येताच ती मुले त्या मुलीचे केस ओढतात आणि नंतर तिचे केस त्या मुलांच्या हातात येतात. अशा स्थितीत तिच्या प्रियकरालाही कळते की मुलीला केसच नाहीत आणि मुलीलाही याची खूप लाज वाटते. अशा परिस्थितीत हा मजेशीर व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. दोघांची भांडण चालू असताना तिसऱ्याची एंट्री झाल्यानंतर काय होतं ते हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळालेच असेल. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.